आमचे आजोबा म्हणायचे, महाराज महाराज म्हणायचे, ज्यांना आपला प्रपंच आनंदाचा करायचा आहे त्यांनी ज्ञानेश्वरीतल्या फक्त दृष्टांताचा अभ्यास करावा, आणि ज्यांना आपला परमार्थ पूर्णतेला न्यायचा आहे त्यांनी ज्ञानेश्वरीतल्या सिद्धांताकडे लक्ष द्यायचं. ज्ञानेश्वरीतले सिद्धांत अभ्यासा आपला परमार्थ कडेला गेलाच पाहिजे. आणि ज्ञानेश्वरी बाकी वाचू नका, नुसते दृष्टांत वाचत चला, आपला प्रपंच सफल झाल्याशिवाय राहणारच नाही. त्याने म्हणावं आजी संसार सुफल झाला गे म्हणे. ते त्यांच्या मुखात दृष्टांतातच ताकद आहे ज्ञानोबारायांच्या. असो.
रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वरीतील दृष्टांत, सिद्धांत, मार्मिक ओव्या तसेच विज्ञानावरील आधारित ओव्या आणि पौराणिक संदर्भ या संदर्भातील म्हणजे या मथळ्याखाली ओव्यांचे आपण वाचन करत आहोत. आज ज्ञानेश्वरीतील चौथ्या अध्यायातील ओव्यांचे वाचन करणार आहोत. प्रथम ओवीपासून सुरुवात करूया. आजे श्रवणेंद्रिया पिकले, जे येणे गीता निदान देखिले, आता स्वप्नाची हे तुकले साचा सरिषे. आधीच विवेकाची गोठी वरी प्रतिपादी श्रीकृष्ण जगजेठी, आणि भक्त राजू किरीटी परिसत असे. जैसा पंचमालापू सुगंधू के परिमळू आणि सुस्वादू, तैसा भला जाहला विनोदू कथेचाई. कैसे आगळीक दैवाचे जे गंगा जोडली अमृताची, हो का जपतपे स्रोत यांचे फळाली. जे न संगेची पितया वसुदेवाशी, जे न संगेची माते देवकीशी, जे न संगेची बंधू बळीभद्राशी, ते गुह्य अर्जुनेशी बोलत. देवी लक्ष्मी एवढी जवळिक, परी तेही न देखे या प्रेमाचे सुख. आजी कृष्णशे हा स्नेहाचे बिक यातीची याती. सनकादिकांच्या आशा वाढिनल्या होत्या केर बहुवसा, परी त्याही येणे माने यशा येतीचे ना. या जगदीश्वराचे प्रेम येथ दिसतसे निरुपम, कैसे पार्थे येणे सर्वोत्तम पुण्य केले.
एरवी हा योगिया नाडळे वेदार्थाशी नाकळे जेथ ध्यानाची ही डोळे पावती ना. जे प्राणिया कामी भरू देहाची वरी आदरू म्हणून पडिला विसरू आत्मबोधाचा. एरवी तरी खवणे यांचा गावी पाटा उभे काय करावी सांगे जात्यंधारवी काय आती. का बहिर यांचा स्थानी कवन गीता ते मानी की कोल्हे या चांदणी आवडी उपजे. पै चंद्रोदया आरोते जयाचे डोळे फुटती असते ते कावळे केवी चंद्रा ते ओळखती. तैसे वैराग्याची शिवोन देखती जे विवेकाची भाष नेनती ते मूर्ख केवी पावती मज ईश्वराते. देवा पांगुळ एखादे जे तरी जन्मोनी जो जारू साई जे हे बोलो काय तुझे तुझ जी पुढा. जे तो विवस्वतो म्हणजे काही आयशे हे वडिला ठावे नाही तरी तुवाची केवी पाही उपदेशला. तो तरी ऐकी जे बहुता काळांचा आणि तू तव कृष्ण सांपेचा म्हणून गाये मातूचा विसंवादू. तव कृष्ण म्हणे पंडू सुता तो विवस्वतो जय होता तै आम्ही नसो आयशी चित्ता भ्रांती जरी तुझ तरी तू गाही नेनसी पै जन्मी आम्हा तुम्हाशी बहुती गेली परी ते न स्मरसी आपली तू. मी जेने जेने अवसरे जे जे भुवनी अवतरे ते समस्त ईश्वरे धनुर्धरा. अव्ययत्व तरी न नसे तरी होणे जाणे एक दिशे ते प्रतिबिंबे माया विषे माझा चिठाई. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. जे धर्म जाता गवे युगायुगी म्या रक्षावे ऐसा उगू हा स्वभावे अध्यू असे. म्हणून अजत्व परते ठेवी मी अव्यय अव्यक्तपणही नाठवी जे वेळी धर्मा ते अभिभवी अधर्मोहा. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. ते वेळे आपुल्याचे नि कैवारे मी साकारू होनी अवतरे. मग अज्ञानाचे अंधारे गिळून निघाली. अधर्माची अवधी तोडी दोषांची लिहिली फाडी. सज्जना करवी गुढी सुखाची उभवी. दैत्यांची कुळे नाशी साधूंचा मानू गिवसी. धर्माशी नितेशी शेजवरी. मी अविवेकाची काजळी फेडूनी विवेक दीप उजळे. तै योगी पाये दिवाळे निरंतर. स्वमुखे विश्व कोंदे धर्मचे जगी नांदे. भक्ता निगती दोंदे सात्विकाची. पै पापांचा अचळू फिटे पुण्याची पाठ फुटे. जय मूर्ती माझी प्रगटे पंडू कुमारा. जे तपो तेजांची आराशी काय कायतन ज्ञानाशी. जे पवित्रता तीर्थांशी तीर्थरूप ते मद्भावा जे आले. मी तेची ते होऊन ठेले. जे मज तया उरले पदर नाही. सांगे पितळीची गंध काळीक जय फिटली होय निषेक. तै सुवर्ण काही अनिक जोडू जाईजे. तैसे यमनियमी कडसले जे तपोज्ञाने चोखाळले. मी तेची ते जाहले येत संशयो कायसा. येरवे तरी पाही जे जैसे माझ्या ठाई भजती तया मीही तैसाची भजे. देखे मनुष्य जात सकळ हे स्वभावता भजनशील झाले अशी केवळ माझ्याची ठाई. तेथ जे जे अपेक्षित ते तैसेची पावती समस्त परी ते कर्मफळ निश्चित ओळख तू. वाचोनी देते घेते अनिक निभ्रांत नाही सम्यक. येत कर्मची फळ सूचक मनुष्यलोकी. जैसे क्षेत्री जे पेरिजे ते वाचोनी आण न निपजे. का पाहिजे तीचे देखिजे दर्पणाधारे. नातरे कडे या तळवटे जैसा फुलाची बोलू किरीटी. पडी साधू हो निबुटी निमित्त योगे. ऐसा समजता या भजना मी साक्षी भूतो पै अर्जुना. येत प्रती फळे भावना आपुलाले. न मां कर्माणि लिम्पन्ति न मे कर्म फले स्पृहा इति मां योऽभिजानाति कर्मभिर्न स बध्यते. हे मजची स्तव झाले परी म्या नाही केले ऐसे जेने जाणितले तो सुटला गा. जैसे का कुडे नाणे खऱ्याचे नि सारखेपणे डोळ्याचे ही देखणे संशयी घाली तैसे नैष्कर्म्यतेचे नि भ्रमे गिवसी जता हाती कर्मे जे दुजी सृष्टी मनोधर्मे करू शकती. जैसा का जळापाशी उभा ठाके तो जरी आपण पे जळा माझी देखे तरी तो निभ्रांत ओळखे म्हणे मी वेगळा आहे. आणि उदो अस्ताचे निप्रमाणे जैसे न चलता सूर्याचे चालणे तैसे नैष्कर्म्यत्व जाणे कर्मीची असता. जया पुरुषाचा ठाई कर्माचा तरी खेदू नाही परिफळापेक्षा काही संचरीना. आणि हे कर्म मी करीन अथवा धरिले सिद्धी नेन येणे संकल्पी ही जयाचे मन विटाळेना. ज्ञानाग्नीचे निमुखे जेने जाळिली कर्मे अशेखे तो ब्रह्मची मनुष्य वेखे ओळखतो. दैवास्तव देहाचे पाळन ऐसा निश्चयो परिपूर्ण जो चिंतिना देह भरण तो महायोगी जाण दैवयोगी. जया ऐहिक धड नाही तयांचे परत्र पुससी काई म्हणून सांगू का वाई पंडू कुमारा. ते द्रव्यादी यागो कीर होती परिज्ञान यज्ञाची सरी न पवती जैशी तारा तेज संपत्ती दीन करा पाशी. जेथ प्रवृत्ती पांगुळ झाली तर्काची दिठी गेली जेने इंद्रिये विसरली विषय संगो. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानं ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. ते ज्ञान जरी मनी आती आणावे तरी संतान या भजावे सर्वश्रेषी. जे ज्ञानाचा कुरठा तेथ सेवा हा दारवंटा तो स्वाधीन करी सुबटा ओळगोनी. तरी तनु मनु जीवे चरणाशी लागावे आणि अगर्भता करावी दास्य सकळ. मग अपेक्षित जे आपुले तेही सांगितई पुसले जेने अंतःकरण बोधले संकल्पानये. नहि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते तत्स्वयं योग संसिद्ध कालेनात्मनि विन्दति. म्हणून भोवती परिपाता पुढत पुढती निर्धारिता ही ज्ञानाची पवित्रता ज्ञानीची आती. जैशी अमृताची चवी निवडिजे तरी अमृताची सारिखी म्हणिजे तैसे ज्ञान हे उपमिजे ज्ञानेशीची. श्रद्धावान लभते ज्ञानं तत्परः संयतेन्द्रियः ज्ञानं लब्ध्वा परां शांतिं अचिरेणाधिगच्छति. जो मनाशी चाळण सांगे जो प्रकृतीचे केले नेगे जो श्रद्धेचे निसंभोगे सुखिया झाला तया तेची गिवसित हे ज्ञान पावे निश्चित जया माझी अचुंबित शांती असे. ते ज्ञान हृदय प्रतिष्ठे आणि शांतीचा अंकुर फुटे मग विस्तार बहु प्रकटे आत्मबोधाचा. मग तेवती वास पाहिजे तेवती शांतीच देखिजे तेथा पारा पारुनी निजे निर्धारिता. अज्ञश्चाश्रद्धानश्च संशयात्मा विनश्यति नायं लोकोस्ति न परो न सुखं संशयात्मनः. ऐके जया प्राण्याचा ठाई या ज्ञानाची आवडी नाही तयाची जी आली म्हणू काही मरण चांग. मग संशय जरी पडला जरी निभ्रांत जाणे नासला तो ऐहिक परत्रा मुकला सुखाशी गा. जया काळ जव ज्वरू अंगी बाणे तो शीतोष्णे जैशी नेने आगी आणि चांदीने सरिशे चिमानी. तैसे साचानी लटिके विरुद्धानी निके संशयी तो न ओळखे हिताहित. हा रात्र दिवसोपायी जैसा जात्यंदा ठाऊवा नाही तसे संशयी असता काही मना नये. म्हणून संशया होणी थोर आणि पाप नाही घोर हा विनाशाची वागुर प्राणियाशी. येणे कारणे तुवा तेजावा आधी आची एकू जिनावा जो ज्ञानाची आभावा माझी असे. तो शांतूची अभिनवेल ते परियसा मराठी बोल जे समुद्राहुनी खोल अर्थभरित. जैसे बिंब तरी बचके एवढे परे प्रकाशा त्रैलोक्य थोकडे शब्दाची व्याप्ती तेने पाडे अनुभवावी. जेथ साहित्य आणि शांती हे रेखा दिशे बोलते जैशी लावण्य गुण कुळवती पतिव्रता. आधीच साखर आवडे आणि तेची जरी ओकती जोडे तरी शेवावी नाका कोडे नावा नावा. सोहजे मळया निळू मंद सुगंधू तया अमृताचा होय स्वादू आणि तेथेची जोडी नादू जरी दैवगत्या तरी स्पर्शे सर्वांग निववी स्वादे जिव्हे ते नाचवी तेवीचे काना करवी म्हणवी बापू माझा. तैसे कथेचे ये ऐकणे एक श्रवणाशी होय पारणे संसार दुःख मुळवणे विकृती विने. जरी मंत्रेची वैरी मरे तरी वाया का बांधावे कटारे रोग जाये दूध साखरे तरी निंब का पियावा. तैसा मनाचा मारून करिता आणि इंद्रिया दुःख न देता येथ मोक्षू असे आयता श्रवणाची माई. म्हणून आथिल्या आरानुका गीतार्थो हा निका ज्ञानदेव म्हणे ऐका निवृत्ती दासू. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. गोपाल कृष्ण भगवान की जय.